हॅलो, नमस्कार, जय शिवराय सर.
हा, नमस्कार, जय शिवराय.
हां साहेब, ते कर्जमाफी संदर्भातील ज्या बैठकी झाल्या आणि त्याच्या संदर्भातील तुम्ही थोडक्यात ती माहिती तुमच्या चॅनलच्या माध्यमातून अपलोड केली की शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटू शकते बुवा आणि जे थकीत शेतकरी त्यांना पण त्याचा लाभ भेटू शकतो. तर नेमकं काय ते अपडेट आहे सविस्तर आपल्या तुमच्या माध्यमातून आपल्या YP top news मराठीच्या माध्यमातून आपल्या चॅनल्सला च्या ऑडियन्सला पण ते अपडेट कळवायचं आहे. तर नेमकं काय अपडेट आहे सविस्तर एकदा थोडक्यात एक्सप्लेन सांगा ना.
तर कर्जमाफी संदर्भात जर सांगायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणि <clears throat> Mahatma Jyotirao Phule शेतकरी कर्जमाफी योजना या दोन्ही कर्जमाफी योजनेचा मात्र 100% शेतकऱ्यांना लाभ भेटणार आहे. परंतु 2016, 2017, 2018, 2019 या काळातल्या शेतकऱ्यांचं, भरपूर शेतकऱ्यांचं पात्र असून सुद्धा कर्जमाफी राहिलेली आहे. तर रविकांत तुपकरांसोबत उपमुख्यमंत्र्यांची बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये सांगितलं होतं की बा त्यांनी आम्ही जे काय अगोदरची कर्जमाफीपासून वंचित राहिलेले शेतकरी आहेत आम्ही त्यांना कर्जमाफी देणार आहोत. परंतु नवीन कर्जमाफी संदर्भामध्ये सरसकट कर्जमाफी संदर्भात किंवा नवीन शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात त्याच्यावर चर्चा झाली असता त्यांच्या माध्यमातून सांगितले की बा अशी सकारात्मक चर्चा झाली नाही असं सांगितलंय. पण आता सध्या आम्ही ज्यावेळेस कर्जमाफी डिटेलमध्ये माहिती काढायचा प्रयत्न केला तर प्रशासन कर्जमाफीच्या तयारीमध्ये आहे. कर्जमाफीच्या साठी किती कोटी रुपये निधी लागणार, याचबरोबर जवळपास त्यासाठी किती शेतकरी आहेत, एकंदरीत ही सगळी माहिती गोळा करण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे.
हो.
आणि तुम्हाला जर पाहिलं तर दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत 7,350 कोटी रुपयाची कर्जमाफी अगोदरच्या शेतकऱ्याची बाकी आहे.
हो हो.
हा, तर मग ती कर्जमाफी होणार आहे. परंतु नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफीवर उपमुख्यमंत्री बोलत असताना त्यांनी सांगितलं की बा निधी उपलब्ध नाही. म्हणजे याचा अर्थ आहे की निधी उपलब्ध नाही, मग निधी उपलब्ध झाल्यावर आम्ही कर्जमाफी देऊ, याचा अर्थ असा होऊ शकतो बरं का.
हो.
आणि राज्याचेच त्या आपल्या महाराष्ट्र राज्याचेच पर्यटन मंत्री अब्दुल सत्तारांच्या माध्यमातून एक वक्तव्य केलेलं होतं की बा 3 लाखापर्यंत कर्जमाफी देण्याच्या तयारीमध्ये सरकार आहे, पण निधी उपलब्ध नाही याचं कारण असू शकतंय किंवा इतर योजनेला निधी संपला, म्हणजे लाडकी बहीण योजना असेल, कापूस सोयाबीनचं अनुदान असेल किंवा इतर शासनाच्या ज्या काही नवीन योजना चालू केल्या, बाकीच्या योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, त्या योजनेसाठी निधीची तरतूद केलेली आहे सरकारनं, परंतु कर्जमाफीच्यासाठी जर विचार केला तर निधी नाही असं सरकारचं म्हणणं आहे.
हो.
पण निधी जर उपलब्ध झाला तर कर्जमाफी होऊ शकते असं मला तरी वाटते समजा.
हो हो. तर साहेब नेमकं समजा आता एकंदरीत जर कधी विचार केला तर राज्यात जवळपास 54 ते 58% शेतकरी असे की ते कर्जबाजारी है ना.
58%च्या वर आहे, जवळपास 90 ते 92% आहेत.
हो का? नाही, मी एक आकडा बघितला, दैनिक भास्कर हे एक आर्टिकल आहे, त्याच्या माध्यमातून मी बघितलं की बुवा 90 58 ते 54 ते 58% आणि त्याच्या बाकी म्हणजे विशेषतः 40 ते 42% शेतकरी असे की जे थकीत आहे.
हो, थकीत शेतकरी सर्वच असल्यासारखे आहेत.
हा, तर सर्वच म्हणलं की हरकत नाही, कारण की उगाच काहीच लोक जे की कर्ज बँकांना भरू लागले आता सध्याच्या स्थितीला, कारण की
नाही नाही, ते कसं आहे, आता विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत.
हो.
शेतकऱ्यांनी जर कर्ज भरली तर त्यांना ते रेग्युलर कर्जदार शेतकऱ्यामध्ये येतील आणि त्यांना मग कर्जमाफीचा लाभ भेटणार नाही. मग त्यांना प्रोत्साहनपर अनुदान भेटेल 50,000. पण त्याची काही गॅरंटी दिसत नाही, कारण की अगोदर अजूनही सरकारकडे बाकीचं ते प्रोत्साहनपर अनुदान बाकीच आहे, ते काय सरकार का द्यायचा विचारच करत नाही.
हो. हो.
त्यामुळे शेतकरी जर आता आता जर थकीत कर्जदार शेतकरी असतील तर त्यांनी बँकेकडे सध्या कर्ज भरू नये, तर कर्जमाफीची वाट पाहावी असं तरी मी सांगेल त्या शेतकऱ्यांना.
हा, जे थकीत आहे समज आणि जे रेग्युलर आहे, माझं तरी म्हणणं आहे की त्यांनी रेग्युलरच भरत राहा, कारण की कर्जमाफी अद्याप <laughs> तुम्हाला जाहीर झालेली नाही, होऊ शकते असा अंदाज आहे, कारण की येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तुम्हाला काय वाटतं सर?
हा, होऊ शकते, कारण की सरकारचा रोष, शेतकऱ्यांचा रोष सरकारवर आहे. लोकसभेला दाखवून दिलं शेतकऱ्यांनी, त्यामुळे विधानसभेमध्ये शेतकरी पाठीशी राहावा यासाठी कर्जमाफीची तयारी चालू आहे सध्या.
ओके, तेच म्हणलं साहेब, कारण की तुम्ही तुमच्या कृषी कल्याण चॅनलच्या माध्यमातून जे अपडेट दिलं, ज्यांना ते व्हिडिओ पाहायचा असेल तर तुमच्या चॅनलला सर्च करून कृषी कल्याणवरती जाऊन ते पाहू शकता आणि माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर, तुमच्या चॅनलला सबस्क्राईब पण ते करू शकता. आणि त्याचबरोबर सांगा शेतकरी साहेब की पुढील असले तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या देखील या योगेश बाबर 2. म्हणजे सॉरी YP top news मराठीला सबस्क्राईब करायला.
ओके ओके, नक्की सबस्क्राईब करावे सर्वांनी.
हां, तेच म्हणलं, कारण की असे येत्या काळात तुमच्याकडून जी माहिती लेटेस्टमध्ये उपलब्ध होईल ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना सांगण्याचं काम करू. तर धन्यवाद साहेब.
Okay okay.